भिवंडी तालुक्यातील ग्रामीण शिक्षण महर्षी करसन ठाकरे यांचा वाढदिवस रांजनोली बायपास येथे जनसंपर्क कार्यालय येथे फटाक्याच्या आतिषबाजीत केक कापून उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना ग्रामीण व शहरी भागातील राजकीय पदाधिकारी, उद्योगपती, समाजसेवक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होऊन ग्रामीण शिक्षण महर्षी करसन ठाकरे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले.
ही व्यक्ती आपल्या तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील ही व्यक्ती आहे का मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी. आणि या व्यक्तीने जे शिक्षण क्षेत्रामध्ये जे कार्य केलेले आहे ते उल्लेखनीय कार्य आहे. तसंच सामाजिक क्षेत्रातही त्यांचा चांगला ठसा आहे आणि राजकीय क्षेत्रामध्येही चांगला ठसा आहे. तर आपल्या सर्वांच्या साक्षीने मी इथे सांगू इच्छितो की सेठ, तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये तुमची भरभराट होईलच, सामाजिक क्षेत्रामध्ये आहे त्या पद्धतीने आणखी भरभराटी होय आणि राजकीय क्षेत्रामध्ये आणखी उंच शिखरावर ज्या पद्धतीने आज ही मागची इलेक्शन आत्ताची झाली त्यामध्ये गेम चॅलेंजर असं तुमचं व्यक्तिमत्व उठून आलं, तशा प्रकारचं पुढच्या ज्या इलेक्शन येतील आणि आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये अजून घवघवीत यश येईल या सर्वांच्या इथे साक्ष आहे की सर्वजण इथे आहेत आणि या सर्वांच्या साक्षीने आणि परमेश्वराला मी विनंती करतो की यांच्या ज्या मनात ज्या काही इच्छा आहे त्यांना जे मेडिकल कॉलेज ओपन करायचे आणि समाजाची जी समाजसेवा जी म्हणतो, राजकारण ज्या शिवसेनेच्या पद्धतीने 20% राजकारण आणि 80% समाजकारण या ध्येय जे बाळासाहेब ठाकरेंचं होतं त्याच ध्येयावर पावलावर पाऊल टाकत आपण पुढे चाललेले आहेत आणि हाच आपला जसं चाललंय त्या पद्धतीने आणखी उंच शिखरावर पोहोचावे अशी मी आमच्या ग्रामस्थांच्या, गोवे ग्रामस्थांच्या किंवा गोवे ग्रामपंचायत कमिटी आहे आपली इथे आलेली आहे आणि इथे सगळे उपस्थित झाले या पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्ते आणि रांजनोली गटातून आपल्याला नक्कीच हे संपादन होईल आणि रांजनोली गटामध्ये पिंपळघर पण आहे, त्यामुळे आपण सर्वच या रांजनोली जिल्हा परिषद गटाच्या वतीने आम्ही सगळेच तुमच्या पाठीशी असणार आहोत आणि उंच उंच शिखरावर तुम्ही पोहोचावे.